दाजीच्या बड्डेत कशाला खुश?
दाजींच्या दाजींना खुश केली की दाजींच्या गालाला लाथी येते.
बघू बघू बघू, दा- दाजी दाखव बघू. अरे हो, लहान लहान आली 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 आली.
हा, मी तुला स्पेशल बिर्याणी आणि मटन थाळी तुला मस्त खायला घालणार.
आज कुठे नेणार आहेस मग? हा
चल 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 चल.
चल सुनील ये चल.
हे बघ, घोणेज बिर्याणी हाऊस.
मटण नळी ठकठक करायचा आज ठकठक करायचा नळी.
ओके.
हा, ठक ठक नळी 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 ठक ठक नळी.
ठोक ठोक नळी, पोट भरेल मन नाही, घोणेच नॉनव्हेज असं.
येस, इथे बिर्याणी बिर्याणी पण छान मिळते, मटन थाळी पण छान मिळते, चिकन पण मिळते इथे.
ते बिर्याणी हाऊस आहे, म्हणजे बिर्याणी मिळते का इथे? हा सगळं मिळतं, मटन थाळी, चिकन थाळी आणि बिर्याणी मिळते.
हो, सर्व मिळते. चिकन थाळी आहे.
ओके
आम्ही इथेच येतो, आम्हाला बीचली बिर्याणी खूप आवडते, त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना घेऊन आली.
चला, नळी खायची आज.
नळी खायचा आज.
हे बघ यांचा मेनू कार्ड.
ओ स्पेशल दम बिर्याणीज आहेत, मटन थाळी, mutton dish, chicken dish, chicken थाळी, व्हेज डिश पण आहेत. व्हेजला सोडून देऊ आपण, घोणेच नॉनव्हेज. आणि बघायचं ते काय अंडा biryani, chicken biryani, mutton biryani, mutton dum biryani, full half सगळंच आहे. मटन थाळी पण आहे.
काय खाणार मग तू?
मटन डिशमध्ये मटन मसाला, मटन हंडी, कलेजा फ्राय, कॉकटेल फ्राय, आळणी मटन, रस्सा वाटी, बरंच काय काय ग. चला मी तर मटनच, मला बिर्याणी पण टेस्ट करायची आणि मटन पण.
काय खाणार मग तू?
चल ना बघूया,
हां, बिर्याणी पण आणि यांची स्पेशल थाळी पण आहे.
चल ना बघूया. ये काय काय असतं आपल्याकडे? मी आता बघितला जस्ट मेनूमध्ये.
आपल्याकडे स्पेशल बिर्याणी वगैरे आहे, मटन चिकन थाली वगैरे आहे स्पेशल, साधी थाली पण आहे.
हां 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 दुर्गाचे मिस्टर आहेत, माझी मैत्रीण आहे ना दुर्गा, ती घेऊन आली आहे.
घोणे.
त्यांच्या आमचे दाजी दाजी आहेत ना, त्यांना इकडचं मटण खूप आवडतं.
ओके,
त्यांनी सांगितलं आज तुम्ही इकडचं खा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आपण किचन बघू शकतो का बनवताना काय काय तयार होतंय ते?
हो बघू शकता ना.
हा चला या किचनमध्ये जाऊया. या आता काय काय तयार आहे?
आता सध्या आपल्याकडे बिर्याणी वगैरे दम दिलेली आहे.
अच्छा, दम बिर्याणी रेडी आहे.
हो, साजूक तुपातली असते प्युअर.
अच्छा, साजूक तुपातली ती पण.
हो
आणि हा काय रस्सा का?
हो, रस्सा, तांबडा रस्सा.
अच्छा, मटणाचा का?
हो, मटनचा.
बघा हा आहे मटण तांबडा रस्सा. हा हा क्या बात आहे. हा हा तर्री तर बघा. ओ हो हो होय आहे तांबडा रस्सा. आणि ह्याच्यात काय आहे?
त्याच्यात ते आपण चिकन वगैरे शिजवून ठेवतो.
अच्छा, चिकन शिजवून ठेवता.
हो, म्हणजे कोणाची ऑर्डर आली तर लगेच मग डायरेक्ट तिकडे बनवून देतो.
मग आता आपल्याकडे रेडी काय आहे?
रेडी बिर्याणी वगैरे आहे, ते पण लगेच बनवू शकतो.
अच्छा, आणि ते कांदा फ्राय करताय तसा.
हो, ते बिर्याणीसाठी खास स्पेशल.
अच्छा, बिर्याणीसाठीचा कांदा फ्राय करताय.
आपली खालची चारशेवाली आहे ना, त्याच्यामध्ये कॉकटेल, खिमा, वजडी वगैरे सर्व आयटम.
हा, म्हणजे तुमची सगळीवाली थाळी आहे ना ती द्या. ठीक आहे, मटन थाळी आणि नळी पाहिजे मला.
चालेल. हो, नाही भेटेल,
अरे बिर्याणीमध्ये पण नळी पाहिजे.
भेटेल ना, सर्वामध्ये देतो. त्याच्यामध्ये स्पेशल थालीमध्ये बिर्याणी पण येते.
चालेल चालेल. हा का, किचनमध्ये आहे. आता बघूया किचनमध्ये काय काय. छोटासाच किचन आहे पण सगळं प्रॉपर व्यवस्थित मांडणी केली आहे बघा, स्वच्छ पण आहे.
आणि आमचे आणि आमचे दाजी आलेले आहेत. दाजी,
हाय करा, हाय दाजी, हाय.
आणि दाजींचं हे फेवरेट हॉटेल आहे. त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की इथे जायचंय. होय ना दाजी?
होय होय.
दुर्गा आम्हाला घेऊन आली, पण तुम्ही दुर्गाला सांगितलं ना?
<laughs> तिला सांगितलं इकडे घेऊन जा.
आ
आणि जो घेऊन आलाय तोच मेंबर आमचा शाकाहारी खातोय बघा आज.
मी घेऊन आली आहे आणि वरती दाजींनी सांगितलं.
हा
अजिबात नाही,
अजिबात नाही.
मी घेऊन आली.
दाजींनी तुला सांगितलं आणि म्हणून तू घेऊन आली.
नाही, मी कोण नाही, मी सांगितलं नाही.
नाही नाही नाहीच.
शांत बस.
मग मी कुठे हो बोलते? मी नाहीच बोलतीये. नाहीच.
मी आणले ह्या गोणेमध्ये गोणे, कारण आम्हाला इथली बिर्याणी आणि मटण आवडते. हे दाजींना दाजींचं आवडतं, पण घेऊन मी आले.
पावभाजी मागवली आहे आज, ही शाकाहारी खातीये.
मी आज शाकाहारी आहे.
हे पाव जे आहेत ना, हे मला एक नंबर वाटले. त्यांना कडक पाव सांगितले ना की असे पूर्ण दाबून असे मस्त कडक करून देतात
पावभाजीचे पाव आहेत, त्यांना म्हटलं कडक द्या, ते बघ पापडासारखं करून दिले आणि एवढे भारी लागतात ना.
फुल असे की बाहेरचे नुसता पाव खायला पण भारी लागतोय, मस्त लागतोय.
हो,
मी सांगितलं तिला मटणाबरोबर थोडा खायला पाहिजे, जाम भारी लागेल.
पण हे हे हॉटेल नॉनव्हेज हॉटेल आणि हे शेजारचं आहे, पाव हा शेजार
हा हे इथे नाही मिळत, हे बाजूका. हा नाही
हा
रिलॅक्स पावभाजी.
नाही तर हा व्हिडिओ बघून तुम्ही इथे येतील आणि हे पाव मागतील तर नाहीये, हे बा
हा नाही, रिलॅक्स पावभाजी शेजारची.
हा हे बाजूला बाजूवरून ऑर्डर केली आम्ही.
बाजूला मिळते. आणि बघ, हे पावभाजी खातोय किट्टू.
आले आली मटण थाळी आली.
आणि मटन थाळी आलेली आहे. ही कुठली?
इथे द्या
स्पेशल मटन थाली आहे.
घे सुनील, ही तळी थोडं घे स्पेशल.
स्पेशल मटण थाळी.
एक अजून हा
नळी दिली आहे ना?
नळी नळी बघा, नळी नळी
स्पेशल
नळी, हा नळी आलेली आहे.
नळी बघा.
नळी. बापरे,
ठॉक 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 ठॉक.
स्पेशल मटण थाळी आहे बाबा.
चिकन थाळी इथे द्या.
इथे ठेवा चिकन थाळी, इथे ठेवा.
आमचा एक मेंबर हा चिकनवाला आहे, मटन नाही खात.
मटण नाही खात.
स्पेशल चिकन थाली आहे.
स्पेशल चिकन थाळी आहे.
म्हणजे आपण त्याच्यामध्ये ग्रेव्ही पण ग्रेव्हीमध्ये देतो थोडं आणि फ्रायमध्ये पीस देतो.
हा ग्रेव्ही, फ्राय, रस्सा आणि चपाती बस.
बिर्याणी यायची आहे पण ते नंतर हे झालं.
त्याच्यामध्ये काय काय आहे? हे काय आहे?
ते वजरी आहे.
वज वजरी
हे वजरी आहे,
हे कॉकटेल.
वजरी आणि
कॉकटेल
कॉकटेल म्हणजे काय हो दादा?
कॉकटेल आणि हे
कॉकटेलमध्ये तुम्हाला कलेजी, गुर्दा, किल्ली वगैरे सर्व मिक्सिंग मध्ये येते.
मिक्स मध्ये येतो. ओके.
ओके,
आणि हे काय आहे?
खिमा,
खिमा.
खिमा आहे. ओके. हा मटण रस्सा आणि हा एक्स्ट्रा तांबडा रस्सा.
हो, रस्सा, तांबडा रस्सा.
आणि याच्यात बिर्याणी पण येते ना?
बरं,
हो, बिर्याणी ती नंतर.
याच्यामध्ये बिर्याणी पण येणार. थाळीमध्ये बिर्याणी पण
आणि आज दाजींचा आवडता हॉटेलात आलोय आपण स्पेशल मटन खायला. आज सुनील तू रिपोर्ट द्या, कसं आहे दाजींचं आवडतं रेस्टॉरंट, तुला कसं वाटतंय?
हा, आवाज आव- कसं कसं
हा हा कसा कसा हा.
कस का लागला? नळी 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 नळी,
हे बघा, नळी पण आहे.
नळी.
ठॉक ठॉक
ठॉक ठॉक या, ठॉक ठॉक ठॉक.
ठॉक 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 नळी.
हम्म
रंजिता, इतका गॅप नको घेत जाऊ ग. तुला मिस करतात सगळे, तुझ्या नळी खाण्याला मिस करतात. किती महिने झाले नळी खाताना दिसतेस तू.
हम्म मटण काय आहे भारी.
आवडलं?
कारण कोणाचं फेवरेट आहे?
दाजींच.
दाजींच. काय दाजी?
कुणी आणलंय?
दाजींनी.
दाजींनी.
मी आणलंय म्हणजे आणलंय त्याचं काय नाही, आणि दाजी आले तर दाजींचंच चाललंय कौतुक.
तुम्हाला एक तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगू, तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. दाजी मला रात्री इकडनं घेऊन गेले फिरायला, तेव्हाच मला दाखवलं होतं की इथे सगळ्यात चांगलं मटण मिळते.
हम्म. हा हा
तुम्ही बरे आज बोला, पण मला दाजींनी दाखवलं.
परवा गेलतो ना मी मार्केटला.
नाही नाही, पण आ- घेऊन कोण आले? घेऊन कोण आले?
घेऊन कोण आलंय?
मी आले. Credit goes to me.
नाही
दात पाडू.
तोडली, हे हे
दाखवा.
हो हो
तोडली.
ओहो,
म्हणजे क्या
तो पैसा काय ग म्हणतात, अं, म- मजबूत दातों की मजबूती देखो इसकी.
मजबूत
दातों की मजबूत देखो आप, ऐसे नहीं मैं नळी खाती हूँ.
नळी. हम्म.
दात मजबूत आहे, अशीच नाही अडकत, मजबूत आहे दात माझे.
हा वड मग वड वड.
चांगलं कॅल्शियम आहे अंगात.
नळी नळी.
मग असा जोर नाहीये, एवढं फिर फिर फिरतो तरी थकत नाही, अशा फ्रेश राहतो.
प्रोटीन खाते, प्रोटीन.
नळ्या फोड, ही नळ्या फोडती नळ्या.
मग प्रोटीन खाते, असली प्रोटीन खाते, नॉनवेज खाते तो सब प्रोटीन है इसके अंदर, समझा क्या?
आता बाकी
दाजी पास.
बस.
खिमा
पास ना.
पास का फुल पास.
टेस्ट करा, खिमा पण मस्त आहे.
काय खिमा?
खिमा पण एक नंबर आहे, भारी आहे खिमा पण.
हाँ
तू खालास का?
आवडला आवडला मेंढा आवडला मेंढा.
तू तर कधी खिमा खात नाही ना?
नाही पण आवडला खरंच, खिमा पण भारी
हा,
सुनीलला मेंढा आवडला.
आहे,
मटन कसं आहे?
मटन पण भारी आहे.
चिकन चिकन इकडे थांबा, इकडे चिकन बसलंय, तिकडे मेंढा बसलाय.
आणि इथे मेन मेंढीचा काय? हा, कुठे मेंढा?
हा मेंढा, इकडे चिकन, इकडे चिकन थाळी आहे, तिकडे मेंढा थाळी आहे.
हा, आणि इथे काय?
तिकडे नळी थाळी आहे.
नाही ताई. आणि हे मटन आहे ते मेंढीचे आहे, म्हणजे शिपचे.
नळी फोडते नुसते नळ्या नळ्या फोड. आणि आत्ता जे मग मी पाव कडक करून घेतलेला ना, तो रंजिताला हवा आहे आणि तो तिला मटनच्या
बोलाई.
रश्शा सोबत.
रश्श्याबरोबर खायचा आहे,
अरे बापरे,
हाँ,
म्हणून खास परत बनवून घेतला.
वा.
आपण काय काय कडक आहे बघा, काय कडक आहे बघा, काय कडक करून दिला रे.
मस्त बरोबर वरात मस्त आहे बाबा.
हा हा,
आणि ही पावाची दोन जोडी आहे, हे बघा पूर्ण जोडी आहे पाव जोडी.
गरम आहे हा.
हा त्याच्याबरोबर पण बरोबर कसं लागते.
हम्म आणि नुसताच काढत का भारी लागतं ना.
तुम्ही काय नाही
हम्म मला अजूनही आठवतं, आम्ही लहान होतो ना, माझी मावशी त्यांच्या घरी गेलो की मुंबईला राहायची, मालाडला राहायची, त्यांच्या घरी गेला की त्याच्याकडे मटण आणि पाव. हा दादी, मटण असेल ना तर मटणासोबत पावच, चपाती वगैरे नाही, मटण आणि पाव खायचं.
मुंबईला अजूनही मटन पावच खातात.
हो,
गोव्याला पण गेले, काहीतरी दिलं मटन.
खिमा काय? खिमा पाव पावासोबत.
किमा पाव मस्त.
किमा पाव तर छान आहे, पण मटण पावच आमच्या घरी.
चिकन कसं आहे रे? चिकन
अरे तो नॉर्मल आहे किमा पाव, ते नाही, ते बुरून पाव असतो ना, ते खातात बनत नाही बरोबर.
चांगलं आहे ना? तू मटन का नाही खात?
बुरून म्हणजे कडक.
नाही खात.
हे ना कोंबडीटेरियन आहे, कोंबडीटेरियन.
हा, कोंबडीटेरियन.
हा, हे नॉन व्हेजिटेरियन. मी आज व्हेजिटेरियन, हे कोंबडीटेरियन आणि ते मेंढीटेरियन, कोंबडीटेरियन आणि हे मेंढीटेरियन.
कोंबडीटेरियन. अरे कोंबडीटेरियन. <laughs> हे हे दोघं मेंढीटेरियन.
मेंढा मेंढा
चव कशी आहे? मटन कसं आहे?
ते याच्यावर कसं टाकलं कसं आहे.
किमा अजून घे.
नाही छान आहे दादी,
माझी पावभाजी पण छान आहे, हा. पावभाजी पण छान.
अजून काय टेस्ट नाही केलं रंजिता?
तू बोलशीलच ना छान.
कॉकटेल हा कॉकटेल टेस्ट कर. ही वजडी आहे ना, वजडी टेस्ट कर. आमच्या काही भागात ना लग्नामध्ये वजडी आणि चणा डाळ बनवली जाते.
वजडी आणि चणा डाळ करतात. हो हो, चण्याची डाळ.
म्हणजे चणा डाळ म्हणजे भिजवून का?
चण्याची डाळ असते ना, वजडीमध्ये टाकली जाते.
हा, ती वजडी
आगरी समाजात तर हमखास असतेच.
ती जर प्रॉपर शिजली नसेल ना तर ती अशी रबरासारखी अशी चिवट चिवट लागते, मजा नाही खायला. ती पण प्रॉपर शिजली पाहिजे. आ,
हॅलो, हो झालं. तुम्ही तुमचं लॉक लावू शकता.
मजा आली.
आणि इथे बघा फ्लाय विथ रंजिताचे फोन चालूच आहेत बुकिंगसाठी.
तुम्ही कधी येणार आहे राहायला कधी येणार?
तुम्हाला पण फ्लाय विथ रंजिताची टूर करायची असेल जगात कुठेही तर नंबर दिले त्याच्यावर कॉल करा.
हो, पण तुमचं भाडं चालू होईल ना. किती असतं उद्यापासून, उद्या किती तारीख आहे? आठ तारीख
बोलायला वेळ पण नाहीये मला.
नाही तुम्ही खा, तू खा.
हा, मग तुम्ही आता लावणार ना उद्या.
स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, सो ट्रिप बुक करायचं स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा.
पंधरा तारीख म्हणजे तुम्ही मला ती चार दिवसाला घेऊन मला पंधरा तारीख किती लांब आहे अजून?
आणि आता तर पुण्यात पण ऑफिस आहे नाही का?
दहा दिवस तेवढे, दहा दिवसाचे माझे साडेचार हजार रुपये भाडं किती होतं?
पुणेकर नेहमी सांगायचे पुण्यात ऑफिस कधी, पुण्यात ऑफिस कधी. आता काढलंय ऑफिस, करा बुकिंग पटापट पुण्याच्या ऑफिसला येऊन.
अठराशे रुपये भाडं होतं माझं दहा दिवसाचे.
काय
तर आठ तारीख भरली आहे तुमची.
पुण्याच्या ऑफिसचा ऍड्रेस तुम्ही गुगलवरती पण टाकलात ना fly with Ranjita Pune office का लगेच येतोय बघा.
हम्म. तुम्ही लॉक लावू शकता आता.
एक नंबर लागलाय
जेवण खूप आवडलंय सगळ्यांनी, रिपीट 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 मागवायला सुरुवात केलंय.
बाबा. तू पण स्टार्ट कर ना प्लीज.
काय रे, चिकन चांगलं आहे ना? मस्त.
चपाती मागू?
चला जेवून घेऊया आपण आता.
सुरसुर करतोय.
हळूहळू खा.
आणि आता बिर्याणी आलेली आहे थाळीमधली, साजूक तुपातली मटन बिर्याणी. सुनील, साजूक तुपातली मटन बिर्याणी कशी लागते सांग.
पुण्याला साजूक तुपातली मिर्या बिर्याणी, साजूक तुपातलं मटण असं मिळते.
छान आहे मटन पण मस्त शिजलं एकदम.
छान आहे. अच्छा, वा, तुला रे आवडलं का?
नरम नरम झालं. हो.
तुमची चिकन बिर्याणी
बिर्याणी, चिकन बिर्याणी पण साजूक तुपातली. आणि तू कधी घेणार आहेस बिर्याणी?
त्यांनी सांगितलंय.
बिर्याणीतलं मटण कसं आहे?
तुझा दाजींचं संपलं पण बिर्याणी पण खाऊन झाली.
मटनची जी टेस्ट आहे ना ती छान आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या या घोणेचं आहे ना स्वतःचं मटणाचं दुक शॉप आहे आणि किती चाळीस वर्ष चाळीस वर्ष झाली ना, चाळीस वर्ष झाले ते मटणाचं शॉप आहे त्यांचं, म्हणजे पिढ्यानपिढ्याचं.
त्यांचं स्वतःच मटणाचं.
आणि त्यांचे एवढं भारी म्हणजे त्यांचे म मटणाची जी टेस्ट आहे ना प्रॉपर असं फ्रेश एकदम.
Thank you हा दाजी, तुम्ही आम्हाला इथे आणलं त्याबद्दल thank you दाजी. उधर देखो, रंजिता सांगेल. र- रंजिताला विचारू.
मी आणलंय का म्हणून दाजींचं पण.
रंजिता, रंजिता कोण विनर आहे, दाजी का दुर्गाताई? इधर.
पण तुम्हाला खरं सांगा, तुम्हाला येताना ह्या हॉटेलला येताना कोण दिसलं त्याच्यावर तुम्ही ठरवा.
तू तुम्ही आणलं.
दाजीच्या गाडीत दाजी नंतर आलेले. येताना कोण आलं?
ठराव अगोदर दाजींनीच केला होता.
आम्ही येताना आम्हीच आलो ना सोबत.
त्यांना तरी त्या जेवढी जेवढी रस्त्यात काय प्रसिद्ध असतील ठिकाणं खाण्याची याची
ठराव तर दाजींचाच होता.
सगळी दाखवली मला त्यांनी, सगळी दाखवली.
सगळे दाखवून आणले त्यांना.
पण दुबईच्या ट्रिपमध्ये सगळ्यात जास्त फेमस कोण झालं होतं?
दाजी कुठे?
दाजी.
दाजी
दुबईच्या आपल्या ट्रिपमध्ये कोण फेमस झालं होतं जेव्हा आपण गेलो होतो चौघ जण?
दाजी दाजी
दाजी.
पहिल्या ट्रिप मध्ये दाजी.
पहिली ट्रिप होती.
पहिली ट्रिप
तेव्हापासून खरं दाजींचं नाव दाजी पडलं है ना दाजी?
दाजी पण
तेव्हापासून दाजींचे सेपरेट फॅन झाले.
सेपरेट पण झाल्यात दाजीचे.
सेपरेट दाजी दाजीच करतात ते.
हा,
मग दाजी दाजी खुश, दाजी खुश, दाजी दाजी खुश.
मला कसं
दाजी म्हटलं कशाला खुश.
दाजींच्या दाजींना खुश केली की दाजींच्या गालाला लाली येते.
बघू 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 दा- दाजी बघू बघू. अरे हो, लाल लाल आली आली आली.
आली आली.
चमक इथे चमकतात लगेच, गाल चमकतात त्यांचे. तू काय तू काय असते मग ते ठीक आहे ना, दाजींचे इथे गाल चमकले तर चमकतात, त्यांना लाजतात ना ते, छान वाटतं तुझं नाही का?
तू बोलतेस असं हसायला येणार का?
फोटो कसे आले फोटो?
फोटो एक नंबर.
एक नंबर भारी आले का दाजी?
नाही ना, मी दा- मी दाखवतो सगळ्यांना दाखवतो.
एक नंबर भारी आले.
बघा, माझं आजपर्यंत मी कधी स्टेटसला फोटो असं लावत वगैरे नाही, डीपी वगैरे, पण पहिल्यांदा मी फोटो लावलाय, तुम्हाला दाखवतो.
आजपर्यंत जर कुणी खुश केलं असेल मला रोहन रोहन भाऊनी.
हा आमच्या दाजीनी काढलेला फोटो आणि मी पहिल्यांदा असा स्टेटस लावलाय, सॉरी डीपी लावलाय, नाही वॉलपेपर लावलाय. नाही तर नेहमी ओवीचा वगैरे फोटो असतो.
या बस ठेवा ते. थाळी आले तुमची, या.
आणि माझं पण जेवण आलेलं आहे. मला पूर्ण थाळी नको होती हो, मला फक्त ब- हे आणि हे पाहिजे, कारण तिचं पण राहणार आहे ना, दोघं जण आम्ही शेअर
नाही, कारण की हे माझं तसंच राहणार ना.
ते
नाही नाही, ते घेऊन जातील
करू.
उच ऐका ना.
तेवढे ना.
आणि दाजी thank you so much इतक्या छान ठिकाणी आम्हाला जेवायला आणण्यासाठी.
खरं जेवण खूप चांगलं होतं. तुम्हाला देखील इकडे यायचं असेल, तिकडचा जो ऍड्रेस आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती देते खाली, नक्कीच या, तुम्हाला आवडेल. दाजींच्या आवडीचं आहे. आणि दुर्गा तुला पण thank you, तुला पण thank you ग, thank you तुला पण thank you. चला चला बाय.
सगळ्यांचं जेवण झालंय आणि हिचं बघा काय झालं, ठाकठूक ठाकठूक नळी ठाकठूक.